नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण निफाड तालुका, जिल्हा नाशिक येथील मुलीच्या संदर्भात माहिती देत आहे. निफाड तालुक्यातील कॉम्प्युटर इंजिनियर मुलगी आहे, पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे. 16 लाखाचं तिचं पॅकेज आहे. 94चा जन्म आहे. 5 फूट 3-4 इंच अशी तिची हाईट आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे, समजदार आहे, चांगल्या फॅमिलीतली आहे. नगरमध्ये तिचे काका आहे. नगर, नाशिक या भागातलं स्थळ त्यांना अपेक्षित आहे आणि तो मुलगा पुण्यात नोकरीला असावा. म्हणजे स्थानिक नगर, नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर या 2-3 जिल्ह्यातलं स्थळ असेल आणि पुण्यामध्ये जर तो मुलगा नोकरीला असेल तर उत्तमच, अशी त्यांची अपेक्षा आहे. तर जे कोणी पुण्यात नोकरीला इंजिनियर मुलं आहे, इंजिनियर चालेल, MCA चालेल, तिला 16 लाखाचं पॅकेज आहे. तर तिच्या अनुरूपतेप्रमाणे म्हणजे कमीत कमी त्याला 20 लाखाचं तरी पॅकेज असावं आणि फ्लॅट असला तर आनंद, नसला तरी चालेल, पण मुलगा पुण्यात नोकरीला असावा एवढी त्यांची अपेक्षा आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. दररोज सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. एकही दिवस ऑफिसला सुट्टी नसते. ऑफिसमध्ये 4 मुलं आहे, फुल टाईम सर्व्हिस आहे, यूट्यूब चॅनल आहे. दर रविवारी मोफत मेळावे घेऊन मुलामुलींची भेटगाठ करून दिली जाते. स्टेटस सुविधा आहे. parthmaratha.com नावाची वेबसाईट आहे. तसेच ऑफिसला फायली बघून अनुरूप जोडीदार आपण देण्याचा प्रयत्न करतो. स्वतः मुलाच्या मुलीच्या घरी जातो, मध्यस्थी करतो, अशी सगळी सुविधा आहे. पण ह्या सुविधेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही संपर्कात येणं, भेटणं तितकं गरजेचं आहे. जे जे पालक संपर्कात आले, भेटले, तर त्यांचे लग्न आपल्या कार्यातून जमले. सातत्यानं लग्न जमेपर्यंत राहा, लग्न झाल्यावर राहू नका. <clears throat> आमचा तर व्यवसाय आहे, आम्ही तुमच्या नेहमी संपर्कात राहणार, पण तुम्ही कमीत कमी जोपर्यंत तुम्हाला लग्न करायचं आहे तोपर्यंत प्रेम द्या. लग्न झाल्यावर द्या नका देऊ, एवढीच इच्छा आहे. कारण तुम्ही जर भेटले बोलले तर आमच्या लक्षात राहतं आणि आम्ही अजून चांगलं अजून चांगलं देण्याचा प्रयत्न करतो. तर भेटा, जे कोणी नवीन असाल ते चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे दररोज नवनवीन व्हिडिओ बघत राहा.